मी आले होते मम्मीकडे आणि मम्मीकडे गेल्यावरती मम्मीचा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता. मग काय केलं, डाळ शिजली होती, मग कढईत ओतून घेतली. त्यानंतर मॅशरच्या सहाय्याने त्याला छान अशी मॅश करून घेतली. त्यात योग्य प्रमाण धरून त्यात मी मीठ आणि गूळ टाकून घेतला आणि छान असं परतून घेतलं. त्याच्याच बरोबर इकडे मसाल्याची तयारी केली. कांदा, कोथिंबीर, खोबरं, लसूण कापून घेऊन त्याला छान असं भाजून घेतलं आणि त्याच कढईत थोडंसं तेल टाकून त्यात भजे काढून घेतले. त्याच कढईत सारणाला मी फोडणी दिली. त्याच्यासाठी मी लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर ही फोडणीमध्ये टाकली होती आणि त्याच्यावरती आपल्याला जे पाहिजे ते मसाले ॲड केले आणि वाटलेलं जे वाटण होतं ते आणि चवीनुसार मीठ घालून त्याच्यात पाणी घातलं होतं. तशा प्रकारे सार झाला होता. त्यानंतर निवेदाची तयारी केली, निवेद केलं, दूध तापायला ठेवलं. त्यानंतर निवेद करून फायनली आम्हाला आवरून देवाला जायचं होतं पाया पडायला, म्हणून आम्ही देवाला पाया पडायला निघलो. अशा प्रकारे माझा स्वयंपाक पूर्ण झाला.